जय जय रघुवीर समर्थ. भगवद्गीता अंबज्ञ ग्रुप ग्रुपतर्फे मी उज्ज्वला बिदरकर, वय वर्ष साठ, राहणार संभाजीनगर. मी Anuradha Rajadhyaksha सर्व श्लोक ऐकले, पण त्यातील एकशे पस्तीस नंबरचा श्लोक मला फार आवडला. झरी रे मना संगती सज्जनांची, जेणे वृत्ती ही पालटे दुर्जनांची, बळे भावसद्बुद्धी सन्मार्गी लागे, महाक्रूर तो काळ विक्राळ भंगे. सख्यांनो, आपल्याला वाल्या दरोडेखोराची गोष्ट माहितीच आहे, तरीही मी तुम्हाला सांगते. वाल्या दरोडेखोराचा वाल्मिकी कसा झाला? वाला द वाल्या दरोडे टाकून लोकांना धाक दाखवून त्याची संपत्ती लुटत असे व त्यावर मौजमजा करत असे. वाल्या दरोडेखोराच्या पापाचे सात घडे भरले होते. एक दिवस नारदमुनी तेथून जात असताना त्यांना वाल्या दरोडेखोर लोकांना घाबरवून संपत्ती लुटताना दिसला. तेव्हा नारदमुनी त्याच्याजवळ जाऊन म्हणाले, अरे तू हा हे दरोडे टाकतो आहेस, ही संपत्ती लुटतो आहेस, त्यावर सगळे तुझे कुटुंब मौजमजा करत आहेस, पण तुझ्या या पापात कोणी भागीदार होणार आहे का? त्याला वाटले, हो का नाही? तर तो वाल नारदमुनी म्हणाले, ठीक आहे, तू तुझ्या घरी कुटुंबाला जाऊन विचार. वाल्या घरी आला. प्रथम आपल्या पत्नी पत्नीला विचारले की मी हे जे दरोडे टाकतो, ही पापाची संपत्ती मिळवतो, त्यावर तुम्ही मौजमजा करतात, पण माझ्या पापात तुम्ही सहभागी आहात का? त्यावेळेस त्याची पत्नी म्हणाले, छे छे, तुमच्या पापात आम्ही का सहभागी होऊ? वाल्याला हे ऐकून धक्काच बसला व दुःखही झाले. त्याप्रमाणे तो मुलांकडे गेला. त्याने मुलांना विचारले, मुलांनीही तेच उत्तर दिले. हे सगळं ऐकून वाल्या फार दुःखी झाला व तसाच नारदमुनींकडे परत आला. नारदमुनी त्याला नारदमुनींना त्यांनी त्याने सत्य परिस्थिती सांगितली की हे बघा, माझ्या पापात कोणीही भागीदार होत नाही. नारदमुनी म्हणाला, ठीक आहे, तू रामनामाचा जप कर. रामनामाच्या जपाने श्रीराम तुझा उद्धार करतील. वाल्या रामनामाचा जप तहान भूक विसरून करू लागला करू लागला. जेणे वृत्ती ही पालटे दुर्जनांची. दुष्ट प्रवृत्तीच्या वाल्याला नारदमुनींची साथ लाभली. संतांची संगत काय करू शकत नाही? संतांच्या संगतीमध्ये वाल्या कोळ्याची मनोगती पूर्ण बदलली. त्याला पश्चाताप झाला. पश्चातापासारखे प्रायश्चित्त दुसरे काहीही नाही. त्याने नारदांचे पाय धरले व सन्मार्गाला लागला. रामायण लिहिले, रामायण घडले. या सगळ्यात सन्मार्गाचा व संगतीचाच प्रभाव होय. महाक्रूर तो काळ विक्राळ भंगे. महाक्रूर काळ सगळ्यांच्याच मागे लागलेला आहे व मृत्यू सर्वांनाच येणार आहे.
काही काळ मागे लागलेला आहे, कधी काय होईल हे काहीही सांगता येत नाही. एखादी घटना अशी घडते, अरे हा आत्ता होता आणि आत्ता नाही, हा क्रूर काळाचा फटका आहे. आपल्यावर का केव्हा पडेल हे सांगता येत नाही. श्रीरामरायांनी दिलेले सुंदर जीवन व त्या जीवनाचा चांगल्यात चांगला उपयोग करणे हे तर आपल्या हाती आहे ना. मग हे जीवन आनंदी झालं, त्यानंतर ह्या जीवनात व्याधीने व्यापले, वयोनुस वयोमानानुसार आमची जाण्याची तयारी होणारच आहे. कारण जीवनाची संध्याकाळ किती सुंदर असते हे बघायचे आहे. कविवर्य भा रा तांबे म्हणतात, तो मृत्यू जसे आपल्या आई आपली आई बाळाची वाट पाहते तसं आपली वाट पाहतो. बाळ खेळून आल्यावर आई जसे बाळाच्या बाळाला जवळ घेते, त्याचे लाड करते, तुला जेवायचे आहे का, तुला काही खायला देऊ का, पाणी पिवायला प्यायला देऊ का, हे लाड कर या इतक्या ममतेने ती विचारते. त्याच ममतेने आपल्याला मृत्यूने जवळ करावे आणि कवटाळावे. जसे आनंदाचे डोही आनंद तरंग हे तुकाराम महाराजांचे वाक्य आपल्या बाबतीत खरे ठरावे. मृत्यूची आपल्याला भीती वाटणारच नाही, तो काळ आपल्याला भयान वाटणारच नाही. परमेश्वराच्या आशीर्वादाने ह्या जीवनात सद्गती लाभेल. त्यासाठी परमेश्वराच्या चरणी हे जीवन पुष्प मी अर्पण करणार आहे. तर त्यासाठी चांगल्यात चांगली गोष्ट भगवंताला अर्पण करावी. मृत्यूच्या विषयी भा रा तांबे म्हणतात, मनावृथा का भिशी मरणा, दार सुखाचे हरी करुणा, आई पाही वाट रे मना, बाहू कवळण्याउरी. ह्या स्पर्धेत आम्हाला सहभागी करून प्रत्येकीला चांगल्यात चांगले व्हिडिओ बनवून झाले पाहिजे. आपल्या हातून घडणारी कृती ही चांगल्यात चांगली झाली पाहिजे. आपल्यासोबत सर्वांचे जीवन सुंदर व्हावे. मला हा विचार खूप आवडला व जागतिक स्पर्धा ठेवून यामध्ये आम्हाला स्वतःचे विचार सर्वांपर्यंत पोहोचण्याची व्यवस्था पोहोचवण्याची व्यवस्था केली, त्याबद्दल मी आभारी आहे. जय जय रघुवीर समर्थ. जय श्रीराम.